हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज सारण बनवणार होते करंजीचं. त्यासाठी खोबऱ्याच्या ज्या का वाट्या होत्या त्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या मी चेचायला लागले, कारण जर तसेच काप करून घातले तर मिक्सरचं भांडं पूर्ण खराब होणार म्हटलं. आणि बऱ्याच वेळेला मी असंच करते, असं चेचते आणि मग असं हे करते, नाही तर ते कठीण असतं आणि लाईफ लाँग आपल्याला ते वापरता पण येत नाहीत मिक्सर. त्यासाठी मी चेचूनच घेते आणि पटकन त्याची पूडसुद्धा तयार होते. इकडे वेलचीसुद्धा मी सोलून घेत होते आणि वेलची आणि साखर अशी पूडसुद्धा करून घेणार. बघा, वेलची आणि साखर घातली की व्यवस्थित पूड हो होते, नाहीतर आपण तसंच जर हिरव्या सालीसकट घातलं तर रेषा रेषा सगळ्या राहतात आणि दातात पण येतात, मुलांना मिस्टरांना तर अजिबात आवडत नाहीत. त्यासाठी मी अशाच पद्धतीने करते. त्याचे सोलून घ्यायचं आणि थोडीशी साखरेवर फिरवायचं, अगदी महीन पेस्ट होते त्याची, म्हणजे बारीक पूडच होते. आणि खोबरंसुद्धा माझं तर बारीक मिक्सरला करून झाले. बारक्याच भांड्यात मी हे केलं आणि दोन्ही गॅसवर दोन कढया ठेवलेल्या आहेत आणि मंद गॅसवर ते बराच वेळ म्हणजे एक दहा मिनटं तरी भाजून घ्यायला पाहिजे, कारण कुबट वगैरे वास येऊ नये. करंज्या जास्त दिवस टिकतात पण आणि खोबरं पण क्रंची असे करकरीत छान लागतं. आणि मी सारणमध्ये फक्त आता हे जे काय खोबऱ्याचं वाटण आहे बघा, इकडे साखरसुद्धा माझी दळून झाली आपल्या सारणासाठी. आणि आपले लाडू पण वळायचे आहेत. आज रात्री गरम होतं, हे बेसन भाजलं होतं ना रात्री, त्यामुळे ते गरमच राहिलं म्हणून मी तसंच रात्रभर ठेवलं होतं. आणि ते ह्याच्यामध्ये मला पिट्टी साखर घालायची होती, मी दळली ती पिट्टी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये. शक्यतो मी घरातच करते सगळं असं पिट्टी साखर वगैरे, बाहेरचं काही आणत नाही. तर हे प्रमाण कसं सहा वाटी बेसन असेल तर चार वाटी पिट्टी साखर, हेच प्रमाण मी नेहमी ठेवते. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित गोडीला पण होतात आणि एक नंबर बनतात आपले बेसनचे लाडू. त्यासाठी आता हे सगळं मिक्स करायला तरी अर्धा तास लागणार आहे, नाहीतर गुटळ्या वगैरे राहतात आणि कडवट कडवट लागतं मधी मधी, म्हणून पूर्ण खसखशीत असं दोन्ही हाताने चोळायचं आहे पिट्टी साखर आणि बेसनचं जे का आपण भाजलं होतं तुपामध्ये ते. उठ रे, जाऊन परत यायचंयस तुला. बाबांनी फोन करायला लावला, आवरले आवरले तुला. ते काय तर कुणाचं ते झेरॉक्स मारून की नाही देऊन यायचं आहे रे, हे काय तर. उठ आणि येऊन आणि हे तर हे करायचं आहे आपल्याला करंजा.
ते गार व्हायला लागते रे पीठ, म्हणून रात्री मी करायलाच घेते ना, उगाच ते आणि बिघडाय नको. हे गरम असते की नाही, त्यात जर पिट्टी साखर घालून केलं तर बिलबिलीत होतो या, पूर्ण गार व्हायला लागते. रात्री बघितलं मी झोपायच्या वेळेला गरम होतं, म्हटलं राहू देच आता उद्याच निवांत. मला तर काजूचं कोणतरी फोडून द्या ना बेदान काय बेदाना कशात तर वाटीत दोन चार, ते पण एका ताटात आहे काय की ताटात ते ताटात का दोन्ही पण पाऊसच आला की रे. होय उजवीकडे उजवीकडं उजवी बाजू डावी आहे ती उजवी. हा तिथं, हा उजवी बाजू कळायला साईडला काय आहे का ते.
थांब की थांब जरा इथं गोंधळ
माझं सारण बनवून झालं. मुलगा मला काजू काढून देत होता, म्हटलं जरा काढून दे. आणि सारणमध्ये कसं खोबरं आणि पिट्टी साखरच आणि वेलची पूड मी घातली आहे.
आहे.
ह्याला ती साखर लागायला लागते आणि सगळं कसं काय उकळ्या फोडत फोडत कुठं तरी पिट्टी साखर आणि ते कडवाट ध्यान लागायचं.
होय.
होय ना, कडू लागते रे ते, हे नुसतं भाजलेलं आहे ना तुपात, डाळीचं हे होतं गुळगुळीत पे प्लेन छान वाटते, मला आवडते. ड्रायफ्रूट ते लय घातलं की काय नव्हतं मला प्लेन असं गुळगुळीत बेसन ओरिजिनल BesanKeLaddu ते ह्याच्यात असते बघ, मारवाड्यांचे हे स्वीट स्वीट्स म्हणजे कसं पिवळे पिवळे छान असतात की ते, तो राघवदास लाडू त्यातले खार खार लागते आणि साखर घातलेली असते ते खरखरीत सगळं, अजिबात चांगलं नाही.
हा ते
प्युअर बेसन नुसतं असं पेड्यावानी असं खव्यावानी लागतात बघ ते.
हम्म.
आमच्या मामी तर त्या पुण्याची एक नंबर करते रे, लय तू कसं व्यवस्थित खाऊन घाट लागतं तसं मला अजून जमायचं नाही ते लाडू ते तसले.
हा.
ती मामी बनवते ते खव्यागत लागतात ते सेम. तो घाटला का नाही चवच त्याची टेस्ट वेगळी आली या मामीच्या लाडूच्या. तरी आपली बेसनचे चुकत नाही सोड, आपले चांगले होते. एक वर्ष चुकले ते, पहिल्या वर्षी चुकले ते माझे. का माहिती काय ते मी डाळ की नाही ह्याची हरभऱ्याची डाळ आई जुन्या पद्धतीने केलं, डाळ भाजली होती आणि दळून आणली त्याने दळताना कचकचीत सगळं ते ह्याच्यावर दळा म्हटलं होतं ना ते मोतीचूरवाणी दळा लाडवासाठी म्हणतात ते दाणं दाणं सगळं कच्चं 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 लागत होतं दाणं ते असं असं कचकचीत काल कसा रवा लागला बघ तसं, अजिबात ते चांगले लागले नाही. त्यानंतर मग म्हटलं आता तयार पीठ आणूनच करायचं, गुळगुळीत छान होतं नुसतं पीठ.
आज की नाही तिथे टायटल टाकते BesanKeLaddu.
ते BesanKeLaddu बेसनचंच म्हणतात त्याला. मुलगा इथे थोडं फराळाचं थोडं घेऊन खात बसला होता, गप्पा मारत मारत. माझं लाडूसुद्धा वळायचं काम चालूच होतं. बांधा एक तास जाते साडे.
ते पावणे बारा कालच्या वाणीच होणार आहे. म्हणजे असं बाहेरचं काही जेवणाच ताप नाही, हाय सगळा स्वयंपाक, फक्त बाबांचं हे करायचं आहे, शाबू फोडणी टाकायचं.
आता पंधरा ते वीस मिनटं झाली मिक्स करतच होते आणि मोठा मुलगा जरा आंघोळ करत होता, उशिराच उठणार आहे सांगितलाच होता.
एक बिघाडली की सगळं कुठलं बिघाडते ना. हे मस्त झालं की नाही?
ब्रँडेड वेगळं होते.
मला लगेच ओळखलं तर, कारण बराच वेळ मी काल भाजत होतो. असे बाबांना पाहिजे होते असे काजू लाडू.
एका साईजचेच करायचे असल्यामुळे दरवर्षी मी एकटीच सर्व साहित्य ते करते आणि वळते. सगळ्यांचं जर लागलं डोकं तर सगळंच बिघडून जातंय असं मला वाटतंय, कारण तसंच झालं रव्या लाडूच्या बाबतीत पण. त्यामुळं मग आपल्या आपल्या डोक्यानंच मी नेहमी करत असते. पीठच तयार आणते बाजारमधून आणि पीठ ते तुपावर बराच वेळ भाजून घेते आणि अशा पद्धतीने माझे लाडूसुद्धा वळून झालेत. आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्ही हा व्लॉग खूप एन्जॉय केला असेल अशी आशा करते आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. Thank you.